ब्लॉग टू. चला मग आपण आता गाडी घेऊन निघालो होतो. आज कामावर जाण्यासाठी खूप वेळ होता, म्हणून म्हटलं थोडी गाडी फ्रेशिंग करू. चला मग गाडी आपली फ्रेशिंग होऊ राहिली. फ्रेशिंग झाली, आता आपण निघालो ड्युटीवर. चला ड्युटीवर कामावर पोचलो. आपलं एक महिन्यापूर्वी काम बाकी होतं, कॉकन कमोड भांडं होतं.
हाती तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा पिऊन घे.
तर आता मिक्सर कॉक फिटिंग करण्यासाठी सुरू. मिक्सर कॉक आपण फिटिंग करतो तेव्हा खूप कष्ट घ्यावं लागतं, सोपं नाही मिक्सर कॉक बसवणं. एक तास मिक्सर कॉक बसवण्यासाठी जातो. सर्व कॉकला टेपलॉन मारून म्हणजे कसं सर्व कॉक आपण लवकरात लवकर फिटिंग करू. मी फ्लश टँकसाठी पॉईंट काढलेला आहे, त्याला अँगल कॉक बसवतोय. हे आपली फ्लश टँक आहे, ते सर्व आहे की नाही ते चेक करताना चला सर्व त्याच्यात एकदम व्यवस्थित निघालं. काही काही फ्लश टँकमध्ये काही अर्धवट मटेरियल असतं. चला फ्लश टँकचं माप घेतो. फ्लश टँकचा पाईप थोडा कमी करावा लागेल असं मला वाटतंय. चला आपण फ्लश टँकचा पाईप कमी करू.
वाट वाहू दे नाही दिशा आता थांबायचं नाही, रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही.
चला फ्लश टँक फिटिंग करू.
आपल्या जॉबचं नाव आहे आश्विनी प्लंबीग सर्व्हिस, सायखेडा. आपण आल महाराष्ट्रामध्ये काम करतो, कुठेही असो ते. फायनली फ्लश टँक फिटिंग झाली.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो तोडून भीतीची बंधन तू.
इकडे येणार मिक्सर कॉक फिटिंग. फरचीवाल्याने खूप सिमेंट लावून दिलं, त्याच्यामुळे आपल्याला ते फोडून काढावं लागलं. त्याच्यात ते बुस प्लग असतात ते खूप टाईट गेले आम्हाला काढण्यासाठी.
आलं सारं उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली.
मिक्सर कॉकचं माप घेऊ. फिटिंग करण्यासाठी आपल्याला दोन तीन वेळा खोल फिटिंग करावं लागते त्याच्यासाठी.
धाव आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नाला उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची आलं सारं उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
फायनली मिक्सर कॉक फिटिंग झालेलं आहे. ते
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे.
लाईनी बाकी होत्या. घर मालकाने आमच्यासाठी पाईप आणून दिला गावात जाऊन. आपण माप घेऊन फिटिंग चालू करून देऊ. एक कमोड भांड्याचा पॉईंट बाकी होता, तो आता आपण जोडून राहिलो. फायनली मिक्सर कॉक फिटिंग झालेलं आहे. त्याला जोरात पाणी आलं, काहीच अडचण नाही. टॉयलेटची फ्लश टँक फिटिंग झाली. बादली पॉईंटला पाणी जोरात आलं. बेसिंग कॉक, हे आपले बेसिंग पण फिट झाली, बाहेरच्या लाईनी फिट झाल्या. फायनली आपली फिटिंग फायनल.